नमस्कार बंधूंनो, आपण पाहत आहात लोकआधार मीडिया, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार. आज आझाद मैदान येथे दहा डिसेंबर रोजी जागतिक मानवाधिकार दिवसानिमित्त औचित्य साधून आज विविध संघटनांनी या सरकारला जागं करण्यासाठी या सरकारच्या विरोधात आंदोलन घेतले आहे. बेस्ट सेवाचं खाजगीकरण करून, भाडेवाढ करून, अनेक फेऱ्या रद्द करून जनतेच्या मुख्य सुविधांपासून वंचित करण्यासाठी हे षडयंत्र रचत आहेत. तसेच शिक्षणाचं, आरोग्याचं, रोजगाराचं खाजगीकरणसुद्धा जनतेच्या मानवाधिकारावरती घाला घालत आहेत. आज कामगारांचे एकोणतीस कायदे रद्द करून चार लेबर कोड घातक कायदे हे कामगारांच्या अतिशय घातक असलेले कायदे तयार करण्यात आले आहेत. या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला आवाहन करण्यात आले आहे.
महानगरपालिका होश में आओ, होश में आओ, होश में आओ, महानगरपालिका होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
देशातील सर्वसामान्य जनतेच्या मूलभूत अधिकाराचं हनन होत आहे. आज सर्व संघटनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीने आज आपण एक विशेष बेस्ट संबंधित हा मुद्दा मांडण्यात येथे उपस्थित झालेलो आहे. परंतु या पोलीस प्रशासनाने हा आमचा गरिबांचा आवाज दाबण्यासाठी आम्हाला रस्त्यावरून इथे आझाद मैदानच्या एका कोपऱ्यामध्ये इथे आणून टाकलं आहे. मुळात हे आमचं शोषण आहे, आमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं शोषण झालेलं आहे. आज आपण वाढलेली मुंबईमध्ये जी लोकांची जीवनवाहिनी म्हणून बेस्ट सेवा पुरवली जाते ती अक्षरशः बंद करण्यात आली आहे. खाजगीकरणाच्या नावाने लांब पल्ल्याच्या बसेस तसेच छोट्या पल्ल्याच्या बसेस अतिशय अल्प प्रमाणात सोडल्या जातात आणि याचा परिणाम सामान्य जनतेच्या आर्थिक परिस्थितीवर होत आहे. ज्या प्रकारे वाहतुकीचा विषय, त्याच प्रकारे शिक्षणाचा विषय, आरोग्याविषयी सुद्धा गरिबांचं शोषण होत चाललेलं आहे. तरी मी मुख्यमंत्र्यांना तसेच मुंबई महापालिका आयुक्तांना मी विनंती करतो आणि आवाहन करतो की त्यांनी सामान्य जनतेच्या मूलभूत गरजा ओळखून त्यांना जितक्या जास्तीत जास्त सुविधा, सेवा सुविधा पुरवण्यात येतील याकडे लक्ष द्यावं. जय भीम, जय संविधान. बीएससीचा सेवानिवृत्त कर्मचारी आहे. पाच वर्ष झाले सेवानिवृत्त होऊन. तर बीएससीच्या या अनेक समस्या आहेत. त्यापैकी सर्वात महत्वाची जी समस्या आहे की बीएससीचा जो अर्थसंकल्प आहे तो महापालिका एकत्र का करत नाही? त्याचं प्रमुख एक कारण आहे की महापालिकेला जर हे एकत्र केला तर महापालिकेला कुठलाही डेपो, कुठलाही त्यांचे वेट लिस्ट वगैरे जे चालू आहे प्रकार ते करता येणार नाही. महापालिकेला सगळा व्यवहार आपल्या हातातच घ्यावा लागेल. साली कंपनी बी एस टी दाखवून ती कशाही रीतीने लुटायची, कशाही रीतीने विकत विकायची आणि कसाही चालू केलेले हे अशोभनीय आहे. आणि त्यांना माझं एक आव्हान आहे की जो अधिकारी जनतेच्या कामाचा नाही त्याने खाली यावं, त्याने सर्व घरी जावं. जनतेचा जो पैसा आहे तो तुम्हाला मिळतो कशासाठी आहे? जनतेची कामं करण्यासाठी मिळत आहे. बेस्ट या संघटनेच्या माध्यमातून जे अभियान राबवत आहेत, या ज्या मुख्य मागण्या आहेत की बेस्टला जो बेस्ट कामगार आहे यांची जी भरती आजपर्यंत कपात झालेली आहे, भरती कुठलीही पद्धतीने होत नाही. तसेच बेस्टचा जो फेऱ्या आहेत त्या कमी कमी होत चाललेल्या आहेत. आज बघितलं तर डेपोमध्ये लांबच लांब प्रवाशांच्या रांगा लागलेल्या आपण दिसतात. आणि बेस्टच्या काही मी डेपोमध्ये गेलेलो होतो खूप वेळा, त्या बेस्टच्या अधिकाऱ्यांना विचारलं होतं तर ते बोलले की बेस्ट ट्रॅफिकमध्ये आहे वगैरे असे काहीतरी बहाणे सांगून ते एक पळवतात लोकांना. तर त्यांना बोललं की फेऱ्या वाढवा, तेव्हा तर आमचा प्रयत्न चालू आहे, गाडी आल्यावर पाठवा, असे अनेक प्रश्न आहेत. आणि तसेच आज बघितलं तर जे पाच रुपयाचे दहा रुपये झालेले आहेत आणि सहा रुपयाचे जी एसी एसी बस बोलतो त्याला सहा रुपये घेतात, त्याचे बारा रुपये झाले. आणि बेस्ट मध्ये बघितली तर जी एसी असते ती चाल चालत नसते, तर तिचा फक्त पंखा चालत असतो, पण भाडं मात्र एसीचं घेतलं जातं. तर कृपया या बेस्ट कामगारांच्या ज्या मागण्या आहेत त्या या मुख्यमंत्र्यांनी, या राज्य सरकारने पूर्ण केल्या पाहिजे. जनसामान्य हा माणूस हा कमी पैशामध्ये आपलं घर चालवतो, रोजगार रोजगार त्यांना कमी पैशाचा भेटतो. आणि अनेक असे प्रश्न आहेत. आता मुंबईमध्ये चालण्यासाठी रस्ता नाही, वारंवार जिथे जिथे जाल तिथे तुम्हाला ट्रॅफिकची समस्या जाणवल. गाड्या वगैरे आहेत, फेरीवाल्यांनी हे जे रस्ते भरलेले आहेत त्याच्यावर बीएमसी कुठलीही कारवाई करत नाही. नाही हे जे आरटीओच आहे ते कुठलीही कारवाई करत नाही. जे बीएमसी अधिकारी, आम्ही अनेक तक्रारी बीएमसीला, आरटीओला अनेक प्रश्नांच्या माध्यमातून केलेल्या आहे, पण कुठलंही एक योग्य उत्तर काही आम्हाला मिळत नाही. पण हे जे आज आमची मुंबई आमची बेस्ट या कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक मागण्या या महानगरपालिकेने, राज्य सरकारने, केंद्र सरकारने, बहुजन क्रांती सेनेच्या वतीने मी आवाहन करतो आणि आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सार्वजनिक बेस्टचं खाजगीकरण करणारं महानगरपालिका मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सार्वजनिक सेवेचं खाजगीकरण करणारं महानगरपालिका मुर्दाबाद. प्रवाशांवर भाडेवाढ करणारं महानगरपालिका मुर्दाबाद. अरे प्रवाशांवर, अरे आवाज दो!
एक है.
अरे आवाज दो!
हम एक है.
अरे सार्वजनिक बेस्टचं खाजगीकरण हाणून पाडा.